Hello students, how are you today? Fine, very good. Now we are going to learn and sing one nice new poem with rhythmically after me. Ready? Let's start. काय बालमित्रांनो, आपल्याला छान चालीसह पोयम आवडतात की नाही? तशीच अगदी सुंदर ही आपल्याला अल्फाबेट रिदम ही पोयम, ज्यामध्ये ए पासून झेड पर्यंतचे लेटर्स आहेत, पाहूयात, ऐकूयात सुद्धा आणि छान ऐकून मागे गाऊयात सुद्धा. गाणार आपण छान. A B C, come and see. D E F, we are safe. G H I, touch the sky. J K L, ring the bell. Good. M N O, watch them go. P Q R, near and far. S T U, just for you. V W X, watch the flex. Nice. Y and Z, now go to bed. Let's sing it fast. Let's go, go, go. Good. पहा, ही छान अगदी अल्फाबेट रिदमिक सॉन्ग आपण पुन्हा पुन्हा ऐकणार आहात आणि छान चालीसह पण गाणार आहात बरं का. छान. आणि हो, आपल्याला छान यावरती ॲक्शन करता आली तर ती सुद्धा करायची आहे. चला तर पुन्हा ऐकूयात आणि छान गाऊयात परत.